नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे e pik pahani का करायची व कधी करायची या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता भरपूर शेतकरी e pik pahani करत नाही, पीक विमा भरतात पण e pik pahani करत नाही, त्यामुळे त्यांना पीक विमा भरपाई अशा कोणत्याच योजनेचा लाभ इथं मिळत नाही. तर आता सर्व शेतकरी बांधवांना इथं आवाहन करण्यात आलेले आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांनी 2025 ची e pik pahani करणे आवश्यक आहे. तर आता e pik pahani कधी सुरू होणार आहे त्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आता जे की e pik pahani करणे सर्व शेतकरी बांधवांना बंधनकारक झालेले आहे. जर तुम्ही e pik pahani केली नाही तर तुम्हाला कोणत्याच प्रकारची भरपाई, पीक विमा, अतिवृष्टी व चक्रीवादळ व गारपिटीमुळे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या पिकाचे इथं नुकसान होते तर त्यामध्ये तुम्हाला कोणत्याच प्रकारची भरपाई इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. त्याचप्रमाणे e pik pahani करताना तुम्हाला बोरवेल, विहीर, नाला, शेततळे जे काही तुमच्या सातबारावर चढवायचे आहे ते चढवू शकता. कोणते झाडे चढवायचे असेल ते सुद्धा चढवू शकता e pik pahaniच्या माध्यमातून. फक्त e pik pahani करताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर आता e pik pahani का करायची आहे? जर तुम्ही e pik pahani केली नाही तर तुम्ही जर समजा कापूस जर विकायचा असेल मार्केटमध्ये नेऊन तर तुम्हाला ई पीक पाहणीचे जे काही पेरे आहे ते तुमच्या सातबारावर असणे आवश्यक आहे. तर तुमच्या मालाला जे काही तुम्ही दुसरीकडे जर नेत असाल तर विक्रीसाठी तुम्हाला ई पीक पाहणीचे जे काही पेरे आहे म्हणजे तुमच्या सातबारावर दिसते की तुम्ही kharipमध्ये सोयाबीन टाकलं, कापूस टाकलं, ते पेरे नोंदवणे आवश्यक आहे. म्हणजे e pik pahani करणे. तुम्ही जर ते e pik pahani केलेली नाही तर तुम्हाला विक्रीसाठी इथं अडचण येणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पीक विमा भरपाई कोणत्याच प्रकारची इथं मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी e pik pahani केलेली नाही तर अशा कोणत्याच प्रकारची भरपाई तुम्हाला इथं मिळणार नाही. जर तुम्हाला पीक विमा पाहिजे असेल, भरपाई पाहिजे असेल तर तुम्हाला e pik pahani करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही e pik pahani केलेलं नाही तर तुमचं जे काही क्षेत्र आहे ते इथं दाखवणार नाही आहे, पडीत दाखवेल. तर पडीत जर दाखवला तर तुम्हाला रिकवर करायला भरपूर वेळ लागेल. तर सर्व शेतकरी बांधवांना आव्हान आहे की ज्यांची e pik pahani करायची राहिलेली असेल तर आता e pik pahani लवकरच सुरू होईल. तर त्याबद्दल जे काही अपडेट आहे तर सर्वात पहिले अपडेट आपल्या Future Information Tech YouTube channel बघायला मिळेल. तुम्हाला जर डेमो व्हिडिओ पाहिजे असेल की e pik pahani कशा पद्धतीने करायचे तर डेमो व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा डेमो व्हिडिओ. तर आताचे जे काही e pik pahani आहे 2025 तर आता व्हर्जन इथं अपडेट होणार आहे. तर e pik pahani कशा पद्धतीने करायचे, e pik pahani करताना कोणत्या चुका करायचे नाही, तुमची e pik pahani झाली की नाही, त्याचप्रमाणे क्षेत्र कसं टाकायचं आहे, शेतामध्ये जाऊन तुम्हाला जे काही लोकेशन, त्याचप्रमाणे फोटो कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे. जर तुम्हाला सातबाऱ्यावर विहीर, बोरवेल, नाळा, शेततळे अशा विविध जर तुमच्या सातबाऱ्यावर चढवायचे असेल, अन्य सर्वेमधील विहीर, अन्य सर्वेमधील बोरवेल जर चढवायचे असेल तर ते कशा पद्धतीने चढवायचे आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर लवकरच ई पीक पाहणी सुरू होणार आहे, तर त्याबद्दल जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनल अपडेट मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.